श्री दत्त महात्म्य अध्याय पाचवा कथाभाग. गर्गमुनी अर्जुनाला म्हणाले, पूर्वी एक जंभ नावाचा दैत्य होता. त्याने सर्व पृथ्वी जिंकून घेतली. मग स्वर्गाचे राज्य घ्यावे असा विचार करून तो स्वर्गावर चालून गेला. देव व दैत्य यांच्यात त्यावेळी घनघोर युद्ध झाले. त्यात दैत्यांचा पराभव होतोसे पाहून जंभासूर सरसावला व त्याने देवांना चांगला चोप दिला. तेव्हा इंद्र पुढे आला. मग इंद्र व जंभ यांचे युद्ध जुंपले. शेवटी इंद्र पळून गेला व दैत्यांचा विजय झाला. मग सर्व देवांनी गुरुपाशी जाऊन आपले दुःख कथन केले. गुरुने त्यांना दत्ताश्रमी पाठविले. दत्ताने त्यांना येताना पाहून आपले मायाजाळ पसरले. देव येऊन पाहतात तर सर्वांगसुंदर असा दत्त नग्न असून एका नग्न तरुणीला मांडीवर घेऊन बसला होता. दोघेही दारू पिऊन धुंद झाली होती व परस्परांना मिठ्या मारून चुंबनांची देवाणघेवाण करीत होती. देवसुद्धा हात जोडून चिकाटीने उभेच होते, पण दत्ताने त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही. तरीही देव थांबूनच राहिले. शेवटी दत्ताने त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा देवांनी आपले दुःख निवेदन केले. दत्त म्हणाला की, माझा आचार पाहत आहात ना? मी स्वतःच जिथे आचार भ्रष्ट आहे तिथे तुम्हाला काय मदत करणार? पण देव त्यांच्या सांगण्याला न भुलता तिथेच उभे राहिले. शेवटी त्यांची निष्ठा जाणून दत्त म्हणाला की, दैत्यांकडे जाऊन युद्धासाठी आव्हान द्या व त्यांना पाठलाग करावयास भाग पाडून इथवर घेऊन या. मग मी काय करायचे ते पाहीन. त्याप्रमाणे देव निघून गेले. दैत्य जेव्हा देवांचा पाठलाग करीत आले तेव्हा त्यांना दत्ताच्या मांडीवरची तरुणी दिसली. दैत्यांनी देवांचा पाठलाग सोडून दिला व तिलाच उचलली आणि पळवून नेली. दत्त देवांना म्हणाला, हे परस्त्रीच्या अपहरणामुळे भ्रष्ट झाले आहेत, तरी आता यांच्यावर हल्ला करा आणि विजयी होऊन या. देवांनी तसेच केले व दैत्यांचा निपात करून दत्ताच्या शक्तीला अनघा लक्ष्मीला घेऊन परतले. दत्ताने उलट त्यांनाच वारंवार धन्यवाद दिले. मग देवांनी त्याची स्तुती केली व ते स्वर्गलोकी गेले. अशी कथा ऐकल्यानंतर अर्जुनाने गर्गमुनींची आज्ञा घेतली व तो सह्याद्री पर्वतावर दत्ताच्या आश्रमात येऊन पोचला.
तिथे प्रवेश केल्यानंतर त्याचे मन प्रसन्न झाले व मातीत उमटलेल्या पाऊलखुणा पाहताच तो प्रवासाचे श्रम विसरून गेला. अध्याय पाचवा. श्री दत्त समर्थ. गुरु म्हणे शिष्यापरीस, गर्ग सांगे अर्जुनास, जंभ नामे दैत्य खास, भूतळी वास जयाचा. जिंकोनी नृपमंडळ, स्वाधीन केले भूमंडळ, तो अजेय झाला सबळ, महाखळ दारुण. आता जिंकावे देवांसी, हिसकून घ्यावे स्वर्गासी, म्हणूनी एका भृत्यासी देवापासी पाठवी. देवी न मानिता सत्वर, मिळवोनिया असुर, स्वर्गी आला जंभासूर, समरधीर शूर जो. मग देव जाऊन इंद्रा सांगती वर्तमान. इंद्रे देवसेना घेऊन दैत्यकंदन आरंभिले. तो संग्राम दारुण, देव घेती दैत्यांचे प्राण. दैत्या अंगी नुरे त्राण, अंगी बाण झोंबता. दैत्य करती पलायन जंभासुरे पाहून, दैत्या मागे वळवून सरसावून ये पुढे. पुढे होऊनी जंभासूर देवा करी जर्जर, नाना शस्त्री देता मार, ते निर्जर घाबरले. न हटे तो दनुज, थकले सर्व दिविज, पळता वाटे लाज, देवराज ते पाहे. ऐरावतारूढ होऊन हाती वज्र धरून इंद्र करी दैत्यमर्दन, दैत्य मरुणी जाती ते. दैत्यांचे देह तोडी, वज्रे मस्तके फोडी, वाहनावरोनी पाडी, मोडी हस्तपादादिक. करोणी वज्रप्रहार, मूर्छित केला जंभासूर. तथापि तो महाशूर, वेगे सत्वर उठला. केले इंद्रा जर्जर, पळविले निर्जर. करोनी शब्द थोर, झाला असुर तो विजयी. सर्व दैत्य घेऊन अमरावतीत जाऊन इंद्रपदी बसोन इंद्र आपणा म्हणवी तो. देवा भूतळी घालोन दिक्पालांचे अधिकार घेऊन त्रैलोक्य आपुलेसे करून भोगी आपण यज्ञभाग. जेथे देव असती तेथे दैत्य जाऊनी भिडती. देव मेरुगुहेत लपती, अन्य गती नसे जया. सर्व देव मिळोनी गुरुपाशी येऊनी दुःख निवेदिती वंदुनी दीन होऊनी दुःखातुर. गुरो, आमची ही स्थिती, पुढे आमची काय गती? शत्रू आम्हा नावरती, खचली मती आमुची. गुरु म्हणे वासवा, कोणी न टाळी दैवा.
जे जे होणार जेव्हा ते ते तेव्हा होतसे. आता तुम्ही सत्वर जावे सह्यगिरीवर. तेथे वसे देववर अत्रिकुमार श्रीदत्त. परमात्मा तपोधन करी शरणागत रक्षण. तो करील कृपेक्षण दुःखहरण शरण तो. जो मनी धीर धरी त्याला देईल तो वर. तुम्ही चला सत्वर सेवा तत्पर होऊनी. ते गुरुवाक्य मानून गुरुचरण वंदून दत्ताश्रमी देवगण येऊन भावे वंदिती. दिसे मूर्ती आजानुकर सर्वावयवी सुंदर अप्रत्यर्क मनोहर. दिगंबर विशालाक्ष प्रफुल्ल कमलमुख रूप दिसे सुरेख. कुंभुकंठ त्रिरेख पाहता सुख अपार. नग्न युवती मांडीवर घेवोनिया वारंवार चुंबन घेई धरोनी कर. प्रेमभर आणोनी स्वये अनघ असोनी अनघा नामे स्त्रिये लागुनी पाचारी जो मद्यपानी आसक्त होऊनी मत्त दिसे. असे त्याचे रूप पाहून देव दुरी राहून करीती साष्टांग नमन. न मन दे त्याकडे श्रीदत्त. श्रीदत्त चालता चालती उभा होता उभे राहती बैसता बैसती नमन करीसी पुन्हा पुन्हा. असा बहुकाळ गेला. श्रीदत्ते प्रश्नही न केला. खेद वाटे देवांना धिक्कारती आपणा ते. आहो आम्हा तपोबळ नाही किंवा भावबळ म्हणूनी उपेक्षी केवळ भक्तपाळ हा गोविंद. आता हाची निर्धार येथ टाकू कलेवर. जव न मिळे अभयकर परमेश्वराचा आम्हासी. असे म्हणोनी ते देव न सोडिती तो ठाव. होता त्यांचा दृढ भाव दत्तदेव बोलतसे. सोडूनिया स्वर्गस्थान येथे का केले आगमन. का वाळले तुमचे वदन कदन कोणी केले की. ऐसे वचन ऐकून श्रीदत्ता करुनी नमन बोलती होवोनी दीन ते गीर्वाण दुःखित. जगत्प्रभो देवदेव सर्वज्ञ तू जाणसी सर्व. जंभनामा दानव महावैभवे मातला. तेणे आराधुनी भर्ग घेतला आमुचा स्वर्ग. तेथे वसती दैत्यवर्ग आमुचा मार्ग काय आता. तेणे घेतले यज्ञभाग तोच भोगी सर्व भोग. ज्यावरी शस्त्रप्रयोग न चाले भंग नसे ज्याचा.
तू तरी परमेश्वर, आम्ही तुझे किंकर. शत्रूचा करी संहार, आता उशीर न लागावा. प्रळयी हा ब्रह्मांड गोल, न लागता एक पळ. जाळीसी एकला सकळ. कायसा वेळ दैत्य दळणी. आम्ही सर्व गताधिकार, करू भूमीवरी संचार. होवोनी लाचार जसे नर, तू कृपासागर तारक हो. देवा आम्ही तुझे भक्त, तूच आमुची गती व्यक्त. आता त्वत्पदी झालो सक्त, दुःखमुक्त करी आता. श्री दत्त बोले हसून, स्त्रीचे उच्छिष्ट खाऊन भ्रष्ट झालो मी पिऊन. पानशेत दूषित मी, मद्यासक्त मी न वशी. माझी स्थिती झाली अशी, व्यर्थ तुम्ही मजपासी आलेत शीघ्र चला परत. स्त्री संयोगे ये पतन, स्त्री संभोगे दुःख दारुण. दैवे स्त्रीचे उच्छिष्टपान करुणी भ्रष्ट झालो मी. आता पुढे काय गती, हेही येतसे चित्ती. धर्माधर्माची नसे खंती, पाप पुण्य गणती मग कैची. असे श्री दत्ताचे वचन ऐकोनिया देवगण गुरुवचन स्मरून नमन करुणी बोलती. भगवान हे तव यथार्थ, जे माया रचित पदार्थ, ते व्यापिले हा उच्छिष्टाचा अर्थ. भ्रष्ट पदार्थ जीवत्व. मद्य हे मोह प्रमाद, ह्याचा जीव घे स्वाद. तू ईश्वर स्वच्छंद, भेद परिच्छेद तुझ नाही. तू अनघ अससी, अनघा हे असे तसी. तव शक्ती निश्चयसी, विद्या तुजसी अभिन्न हे. सूर्याची प्रभा जसी, विप्र आणि चांडाळ यासी स्पर्शिता पुण्य पापाशी न घे तशी तव शक्ती. तुझा होता अनुग्रह कोण करील निग्रह. अज्ञार्थ हा धर्मसंग्रह, सुज्ञ आग्रह धरील की. श्री दत्त वदे हे जरी निश्चित केले अंतरी, दुःख जाईल दुरी, मिळेल वरी गती सत्य. आता तुम्ही शीघ्र चला, युद्ध करुणी शत्रूला. येथे आणा तयाला, निर्वीर्य करीन क्षणार्धे. असे वचन ऐकून देव करीती वंदन. शत्रू समोर जाऊन धैर्ये रण आरंभिले. दैत्य बळे मार देती, देव तेथून पळते. दैत्य पाठीसी लागती, आश्रमा येती श्री दत्ताच्या. मागे दैत्यही पातले. दत्ताश्रमी प्रवेशले. तेथे स्त्रीरत्न देखिले, ते भुलले पाहून. कनक आणि कांता भ्रम करीती अवलोकिता. जे न भूलती तया तत्वता पूर्ण मुक्तता जाणावी.
जिची अंगे सुंदर. पद्मपत्र समनेत्र प्रफुल्ल कमलसे दिसे वक्त्र विचित्र गात्र मनोहर. ओठ बिंबासमान हिरे भासती रदन स्वर्णकलशापरी स्तन रूपमंडन न वर्णवे. अशी ती सुंदरी नारी. श्री दत्तांच्या अंकावरी बैसली ती त्या असुरी पाहिली नेत्री मनोज्ञ. दैत्य मोहित होऊन तिचा अभिलाष धरून तेवा देती सोडून होवोनी ते कामातुर. न करिता प्रयत्न आम्हा मिळाले स्त्रीरत्न निर्बळ हे सपत्न यांचा यत्न कायसा. देव मागे येतील तरी ते ठार मारतील. असे बोलोनी दैत्य खल शिबिका पुढे आणती. दत्ताच्या मांडीवरुनी त्या नारी ते उचलोनी शिबिकेत बसवूनी मस्तकी घेऊन चालले. देव तटस्थ पाहती काही बोलू न शकती. दत्त बोले तयांप्रती नेली सती दैत्यांनी. दोषांमाजी पिशशे परांगणा स्पर्श दोष जाळील कुळ निःशेष एक निमेष न लागता. याही केले महापातक याना लागला कलंक हतबळ हतश्रीक उभय लोक भ्रष्ट झाले. साक्षात लक्ष्मी हे मच्छक्ती दैत्यमस्तकी बैसली ती तोडोनी त्यांची शिरे सती येईल मागुती सत्वर. दैत्य झाले मृतोपम. करा यासी संग्राम तुमचा हे एक रोम न तोडतील निश्चये. आता तुम्ही निमित्त मात्र. उठा देवहो सत्वर का लावता उशीर न धरा दर हृदयात. ऐकोनिया असे वचन देवी विश्वास ठेवून हाती शस्त्रे घेऊन दा जाऊनी दैत्या मारिती. कोणी तोडिती पादाग्र कोणी तोडिती शिर कोणी तोडिती कर पाठीवर मार देती. क्रोधावेशे निर्जर देती शस्त्रांचा मार दैत्या पाडिती भूमीवर. पूर्ववैर स्मरुणी केला परस्त्री संपर्क तेची थोर पातक तेने झाले निस्तेजस्क महामूर्ख दैत्य ते. जरी देव हाणिती तरी वरी हात न करीती गेली तयांची शक्ती नाठविती मंत्रासी. श्रीच्या कृपेने अमर जय पावले सत्वर मेले ते सर्व असुर श्री दत्तवर प्रभावे. मग शक्ती येऊन दत्ताअंकी बैसून प्रेमे घेई चुंबन तव सुरगण पातले.
येऊनी वंदिती चरण. दत्त वदे हो देवगण तुम्ही करोनिया रण दैत्यगण मारिले. भयंकर जंभासुर त्याशी युद्ध केले घोर. मारिले सर्व आसुर विजय थोर घेतला. उभारिला विजयध्वज धन्य हो तुम्ही दिविज. माझीही रक्षिली लाज स्त्रीही आज सोडविली. तुम्ही केला उपकार काय करू प्रत्युपकार. माझे अंगीच तो निर्धार. जिरो अमर शूर हो. ऐसे ऐकोनी वचन चकित झाले देवगण. वंदुनी प्रभूचे चरण गदगद वचन बोलती. नमो नमस्ते जनार्दन बोलोनिया कूटवचन. मोहविसी आम्हा लागून कार्य करुणी स्वयची. जे दैत्य आम्हा बांधिती ज्याला कोणी न जिंकिती. ते मारविले आम्हा हाती आमची शक्ती हे नोहे. काष्ठाची बाहुली जेवी सूत्रधार खेळवी. जयश्री आम्हा करवी घेवविला तेवी दयाळा. आमुची कायसी मती आमुची कायसी शक्ती. स्वल्पही नसता भक्ती केली मुक्ती आमुची. तू अससी स्वतंत्र आम्ही खास परतंत्र. बांधोनिया कर्मसूत्र मायायंत्री भ्रमविसी. तुझा नेनो अंत पार तुला जोडू दोन्ही कर. भूमीवर टाकू शरीर चरणी शिर ठेवू हे. जय जय भयहारिण भक्तचित्तानुसारिण सतत विनत तारिण मर्त्य कृत्यानुकारिण. सदय हृदय चारिण देवदेवाब्जधारिण अवित विनत हारिण ते नमश्चित्त हारिण. ओवी. ऐसा स्तविता श्री दत्त होवोनिया प्रसन्नचित्त. म्हणे देवहो अप्रमत्त होवोनी स्वर्गभोग घ्या. मी तुम्हा झालो प्रसन्न मागोनी घ्या वरदान. माझ्या भक्ता काय न्यून मी आसन्न नित्य ज्यांसी. देव म्हणती विनयेसी जरी आम्हा वर देशी भक्ती द्यावी निश्चयसी. दिवा निशी प्रेमयुक्त. मग तथास्तु म्हणे आत्रेय. देव वंदुनिया पाय ज्यांचा टळला अपाय. काही उपाय न करिता चित्ती दत्ता चिंतुनी. पुन्हा पुन्हा नमुनी देव जाती स्वर्गभुवनी. घेती जाऊनी स्वाधिकार. अद्यापि देवांसह इंद्र पावुनी आनंद सांद्र. नित्य दर्शना येती वितंद्र भावे योगींद्र पदाच्या. गर्ग म्हणे रे अर्जुना बरवी तुझी वासना. जाई दत्ताच्या दर्शना तो कामना पुरवील.
होवोनिया निःसंशय भावे धरिता त्याचे पाय. केवी घडेल अपाय हा उपाय वेद सांगे. ऐकोनी गर्गाचे वचन द्रवले अर्जुनाचे मन. भक्त्युत्कंठित होऊन बोले वचन गर्गाप्रती. धन्य धन्य तू मुनी अससी की महाज्ञानी. भक्ती उपजविली माझे मनी दत्तचरणी सादरे. मी करतो गमन द्यावे मला वरदान. दत्ताचे घडावे दर्शन हेची मन चिंतितसे. गर्गे तथास्तु म्हणता तो अर्जुन धरी पंथा. एकला सह्याद्रीवरता येता झाला सत्वर. जेथे जळ वाहे मंजुळ वाटे परमशीतळ वायू राहे निश्चळ गाती कोकिळ कोमल स्वरे. जेथे घनदाटी वृक्षांची नित्यवस्ती पक्ष्यांची समृद्धी हो फल पुष्पांची दुःखाची नच वार्ता. जेथे वैर सोडुनी व्याघ्र धेनू मिळोनी एकत्र खेळती त्यावनी आश्रम मुनीचा देखिला. जेवी साजे नंदनवन तेवी ते आश्रमस्थान. तेथे जाऊन अर्जुन अत्रिनंदन पद देखे. देखोनी पदचिन्हासी उल्हास झाला रायासी. गुरु म्हणे दीपकासी वर्णिता त्यासी नवल वाटे. इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते पंचमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.